वरती संरक्षणाचा पदर ज्या माऊलींनी धरला त्या पुण्यश्लोक अहिल्यादेवींची आज 299वी जयंती आहे. त्यांची जन्मभूमी पुण्यभूमी चौंडी येथे दरवर्षी 31 मेला Maharashtra तून लाखोचा जनसमुदाय अभिवादन करण्यासाठी येतोय. आज राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हेही दर्शनासाठी येत आहेत. पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या विचारानं प्रेरित होऊन हे सरकार काम करत आहे. प्रभू रामचंद्राचं मंदिर अयोध्येमध्ये बांधणं हे स्वप्न मल्हारराव होळकरांचं, अहिल्यादेवींचं होतं, ते या सरकारनं पूर्ण केलेलं आहे. आम्हाला आनंद या गोष्टीचा आहे की ही पहिली जयंती आहे की AHMEDNAGAR जिल्ह्याचं नामांतरण होऊन अहिल्यानगर जिल्हा झाला आणि हे झाल्यानंतर पहिली जयंती आज इथं साजरी होते, तर याचा मनस्वी आनंद आम्हा सर्वांना होतोय.
अहिल्यादेवी होळकरांची जयंती शासकीय साजरी व्हावी अशी मागणी होते, तुम्ही काय म्हणता?
हो, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना गेल्या अनेक वर्षापासूनची आमची मागणी होती की पुण्यश्लोक अहिल्यादेवींची जयंती सरकारनं साजरी करावी. तर 2017 सालापासून राज्य सरकारच्या माध्यमातून ही सरकारच्या वतीनं जयंती साजरी होते.
अशीही मागणी होते की ज्या शासनाच्या योजना आहेत केंद्राच्या आणि राज्य शासनाच्या, त्या लोकप्रिय योजनांना अहिल्यादेवी होळकर यांचं नाव पुढे देण्यात यावं अशी मागणी होत आहे.
मागणी होत असेल तर ती खरंच चांगली गोष्ट आहे, पण सरकारचं मी विशेष अभिनंदन यासाठी करेल की यावर्षी राज्यामधली तीर्थक्षेत्र ब मधली जी तीर्थस्थानं आहेत, पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी हजारो मंदिराचा जीर्णोद्धार केला होता. राज्य सरकारनं या राज्यामध्ये 2100 कोटी रुपयाची योजना गेल्या अधिवेशनामध्ये मंजूर केलेली आहे. प्रत्येक तीर्थक्षेत्र ब मध्ये ज्या तीर्थक्षेत्रांचा समावेश आहे त्यांना 5 कोटी रुपयाचा निधी राज्य सरकारनं मंजूर केला आहे. यावर्षी 300वी जयंती सुरू होते आजपासून, तर 300वी जयंती साजरी करण्याच्या दृष्टिकोनातून राज्य सरकारनं 50 कोटी रुपयाचा निधी राखीव ठेवलेला आहे. आणि अहिल्यादेवींनी विहिरींचं खूप निर्माण केलं होतं, पण त्या विहिरींची पडझड झाली आहे, म्हणून 53 कोटी रुपयाचा निधी राज्य सरकारच्या वतीनं त्या विहिरींचं पुनर्जीवन करण्यासाठी राज्य सरकारच्या वतीनं घोषित केलेला आहे आणि तसा निधी मंजूर पण केला आहे.
जितेंद्र आव्हाड यांच्यावर तुम्ही कसं पाहता?
इथं तो बोलण्यासारखा.